तर आता आपण तांदूळसाची भाजी बघणार आहोत. तांदूळसाची भाजी आपण शिजवून घेतलेली आहे. अशा प्रकारे फोडणी द्यायला घेऊया. तर यामध्ये आपल्याला काय काय घालायचं ते दाखवते, थांबा. तर आता आपण ही भाजी घेतलेली आहे, त्यामध्ये लसूण ठेचलेला टाकून घेणार आहोत. लाल तिखट आहे, फक्त अर्धा चमचा टाकायचा आहे, थोडीशीच. शेंगदाण्याचं कूट आहे, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ, थोडंसं तेल टाकून आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशी जरी शिजवून खाल्ली तरी भाजी खूप मस्त लागते. तर हे सर्व मिक्स करून झालेलं आहे आपलं आता. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. फोडणी देऊया. भांडं ठेवलेलं आहे, गॅस चालू करू. कढई तापवायला ठेवलेली आहे. कढई तापत आलेली आहे. फक्त थोडंसंच तेल ओतून घेणार आहोत. लसूण टाकून घेऊया. लसणाने आपल्या भाजीची चव खूप वाढते. तुम्ही हवं तर हिरवी मिरचीचा ठेचा घालून ही भाजी करू शकता. आणि सप्पकसुद्धा ही भाजी खूप छान लागते, लहान मुलांसाठी पण मस्त आहे, लहान मुलं पण आवडीने खातील. लसूण कडलेला आहे, तर आपली भाजी टाकून घेऊया. दोन तीन मिनिट परतून घेऊया, फिरवून घेऊया. मस्त अशी भाजी आपली छान तेलात मिक्स करून घेऊया.
असं ठेवूया एक दोन मिनिट बारीक गॅसवर. भाजी छान मस्त झालेली आहे. तरी आपली भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम मस्त लागते आपली भाजी. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भाजीमध्ये काय कमी जास्त पडलं तरी मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. आणि आपला गॅस बंद करूया.